नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा लाडका विजेता, आपल्या झापूक झुपूक अंदाजाने सगळ्यांना हसवणारा आणि मराठी सिनेमा सृष्टीत एक मुख्य अभिनेता म्हणून नुकताच पदार्पण केलेला आपला लाडका Suraj Chavan पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. गेल्या काही दिवसांपासून सूरजच्या एका नव्या व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे आणि या व्हिडिओमुळे त्याच्या चाहत्यांना एकाच वेळी आनंद आणि आश्चर्याचा धक्का बसला आहे. हा व्हिडिओ नेमका काय आहे, चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. Suraj Chavan त्याच्या सोशल मीडिया पोस्टमुळे नेहमी चर्चेत असतो. त्याचे चाहते त्याच्या प्रत्येक पोस्टवर लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव करत असतात आणि काही दिवसापूर्वीच त्याचा केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूक हा सिनेमा प्रदर्शित झाला. त्याची राज्यभरात जोरदार चर्चा होती. पण या सिनेमानंतर Suraj Chavan पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमुळे चर्चेत आला आहे. या व्हिडिओ पाहून त्याच्या चाहत्यांना वाटले की सूरजला अखेर त्याची स्वप्नातली परी मिळाली आहे आणि तो आता बोहल्यावर चढणार आहे. इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये सूरज अगदी सुटाबुटात आपल्या बहिणीसोबत एक मुलगी पाहायला जातो असा प्रसंग दाखवण्यात आलाय. मुलगीच्या घरी पारंपरिक पद्धतीनुसार पाहण्याचा कार्यक्रम होतो. मुलगी सूरजसाठी पाणी घेऊन येते आणि दोघांची नजरानजर होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाहताच ते एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि अवघ्या काही क्षणातच त्यांचा साखरपुडा होतो. दोघे एकमेकांना अंगठी घालतात आणि सूरजच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसतो. हे दृश्य पाहून सूरजच्या चाहत्यांना खूपच आनंद झाला. वाह क्या बात है, अखेर सूरजला त्याची जोडीदार मिळाली अशा कमेंटचा वर्षाव सुरू झाला. पण मंडळी, खरं तर ह्या सूरजच्या व्हिडिओमध्ये एक मोठा ट्विस्ट लपलेला होता, ज्यामुळे चाहत्यांचा आनंद फार काळ टिकू शकला नाही. सुरुवातीला साखरपुडा झाल्याचं वाटत असलं तरी व्हिडिओच्या अगदी शेवटी सूरज स्वप्न बघत असल्याचं दाखवण्यात आलंय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, हा साखरपुडा प्रत्यक्षात नसून सूरजने पाहिलेलं एक गोड स्वप्न होतं. सूरजने आपल्या नेहमीच्या विनोदी अंदाजात चाहत्यांची अशी गोलीगत फसवणूक केल्याने अनेकांचा भ्रमनिरास झाला, पण त्यासोबतच त्यांना प्रचंड हसू आवरता आलं नाही. सूरजच्या मजेशीर व्हिडिओवर चाहत्यांनी अनेक भन्नाट कमेंट केले आहेत. अरे सूरज, असं कोण करतं का? दोन मिनिट सदमा लागलेला भाऊ, आम्ही तर साखरपुड्याची तयारी पण केली होती, अशा अनेक गमतीशीर प्रतिक्रिया देऊन चाहते सूरजवर प्रेमाचा वर्षाव करत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि सूरजने पुन्हा एकदा आपल्या चाहत्यांना कसं गुंतवून ठेवायचं हे दाखवून दिलं आहे. तर मंडळींनो, Suraj Chavanचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून फसले का, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.